नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. परवाच्या दिवशी मी एक व्हिडिओ केलेला होता आणि त्यात म्हटलेलं होतं की इराणवरती कारवाई होणार ही एक बहुधा वदंता आहे म्हणून. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी परत सांगितलं की अशा ज्या सगळ्या वावड्या उठलेल्या होत्या त्याच्यामध्ये माझं बोलणं कसं खरं निघालं ते. आता इराण पासून जो धोका आहे त्याचं संपूर्ण आकलन अमेरिकेला होतं का नाही असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून अनेक मुद्दे पुढे येत आहेत. उदाहरणार्थ हे सांगितलं गेलं म्हणजे जसा मी एक मुद्दा मांडलेला होता की इराणचे परराष्ट्र मंत्री यांनी जयशंकर यांना फोन केला आणि जयशंकर यांचं ट्विट आलं, त्याच्यानंतर चक्र ही फिरायला लागली. त्याच्याच जोडीने आता असं पुढे येत आहे की केवळ कतारच नव्हे तर सौदी अरेबिया आणि अरब अमिरात इतकंच नाही तर तुर्कस्तान सुद्धा, या सर्व देशांनी अमेरिकेशी संपर्क साधून तुम्ही अशा प्रकारची कारवाई करू नका, ही कारवाई टाळता आली पाहिजे अशा पद्धतीने अमेरिकेवरती दबाव टाकल्याचं आता पुढे येत आहे. आता ही सगळी जी मंडळी आहेत ती तुम्ही बघाल तर तेच सगळेजण हात वर करून ओरडत असतात की इराणचा अणु कार्यक्रम जो आहे तो आमच्या मुळावर येतोय आणि आम्हाला असुरक्षित वाटतंय. बरं, अशा प्रकारची हवा तयार करतात आणि मग त्यानंतर अमेरिकेने कारवाई करायचं म्हटलं की अरे नको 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 कारवाई करू नको बाबा, म्हणून त्याच्यावरती उलटा दबाव टाकतात. ह्याचं रहस्य काय आहे? ते रहस्य म्हणजे ही बातमी तर खोटी बिलकुल नाहीये, पण त्याचं रहस्य मात्र सगळ्यांनी गुलदस्तामध्ये ठेवलेलं आहे आणि त्याच्याबद्दल आपण आता बोलतो आहोत. तुम्ही जर का बघाल तर सौदी अरेबिया असेल, संयुक्त अरब अमिरात असेल आणि कतार असेल, यांनी स्पष्टपणे सांगितलं की आमचे तळ आम्ही वापरू देणार नाही. आता तळ वापरू देणार नाही ह्याचाच अर्थ त्यांची एअर स्पेस सुद्धा अमेरिकेला मिळू शकली नसती, म्हणजेच अमेरिकेला हल्ला करायचा तर ह्या देशांमधून करता आला नसता, त्याच्यासाठी त्यांना वेगळा विचार करावा लागला असता. आतापर्यंत कोणी सिरियाचं नाव घेतलेलं नाहीये, इराकचं घेतलेलं नाहीये, पाकिस्तानचं घेतलं नाहीये किंवा वरती कझाकस्तानचं सुद्धा घेतलेलं नाहीये. कुठूनही हल्ला करता येऊ शकला असता अमेरिकेकडे. अत्यंत खुर्द तुर्कस्तानामध्ये सुद्धा, तुर्कस्तान तर नेटोचा सदस्य आहे, तेव्हा नेटो सदस्य असून त्यांना अमेरिकेला विमानतळ नाकारणं अत्यंत कठीण गेलं असतं, परंतु तरी सुद्धा हे सगळे लोक जे आहेत ते केवळ आपला तळ वापरू देणं आणि आपली एअरस्पेस वापरू देणं ह्याच्याबद्दल जागरूक होते का? आणि त्यांच्या मनामध्ये नेमकं काय होतं, इराणवरती असा हल्ला का केला जाऊ नये? आणि काही जण त्याचा संदर्भ अर्थातच त्यांच्या अंतर्गत जनतेवरती पडणाऱ्या प्रभावामुळे या देशांना अशा पद्धतीचा स्टँड घ्यावा लागला, भूमिका घ्यावी लागली म्हणून सांगताय. टू सम एक्सटेंट आपण म्हणू की ठीक आहे, ह्याच्यावरती सुद्धा आपण काही बोलणार नाही, कारण या सर्व देशांमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये शिया प्रजा राहते आणि अर्थातच तिथे एक जनमताचं वारं आहे आणि एका मोठ्या जनप्रवाहाला त्यांचं पर्सेंटेज कितीही कमी जास्त असलं तरी देखील इतकं दुर्लक्षून चालत नाही. दुर्लक्षाचं का नाही, कारण त्याचे अनेक टेंटॅकल्स आहेत. आता टेंटॅकल्स कुठचे आहेत लक्षात घ्या. इराणनी ज्या पद्धतीने हिजबुल्ला असेल, हमास असेल, हुदी असेल या संघटना उभ्या केल्या, त्याच पद्धतीने वेगवेगळ्या देशांच्या शिया समाजामध्ये त्यांनी आपली पाळंमुळं रुजवलेली आहेत. आणि इराणवर हल्ला झाला आणि ती जी शिया राजवट आहे ती संपुष्टात आली, तर देशोदेशामधले जे शिया वसाहती आहेत आणि त्याच्यामध्ये खोलवर रुतलेली ही जी इराणची पाळंमुळं आहेत त्यांनी जर का त्या त्या देशांमध्ये अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर इराणचे हल्ले राहिले एका बाजूला, या सर्व देशांसाठी देशांतर्गत प्रॉब्लेम हा तयार होऊ शकतो. आणि म्हणून त्यांचे त्यांचा जो हेतू आहे तो केवळ इराणसाठी आहे असं नाहीये. आपला एअरस्पेस का वापरायचा, किंवा निदान असं दिसता कामा नये की बाबा आम्ही अमेरिकेला मदत केली आणि म्हणून हा हल्ला शक्य झाला. तेव्हा ही बाब जी आहे ती एका बाजूला टाकण्यासाठी म्हणून ह्या देशांनी असं पाऊल उचललं असं आपल्याला सांगितलं जात आहे आणि त्याच्यामध्ये थोडंफार तथ्य आहे, ते नाकारता येत नाही. पण त्याही पेक्षा मोठा भाग जो आहे तो भाग आहे तो अजून दोन गोष्टी महत्वाच्या आहेत की जर इराणवर हल्ला झाला असता किंवा इराणवर हल्ला होणार ह्याच्या आशंकेनी इराणनी अगोदरच हल्ला केला असता, प्रिव्हेंटिव्ह अटॅक केला असता, तर तो अटॅक कुठे होणार होता? इराणकडे काय अशी क्षेपणास्त्र नाहीये की जे क्षेपणास्त्र जाऊन थेट अमेरिकेच्या भूमीवरती जाऊन आदळेल, ती तर त्यांची क्षमता नाहीये. पण त्यांच्याकडे जी क्षेपणास्त्र आहेत तिच्या कक्षेमध्ये, तिच्या रेंजमध्ये संपूर्ण मध्यपूर्व येते आणि संपूर्ण मध्यपूर्वेचा सुद्धा संबंध नाही फारसा, पण सर्वात वेल प्रोटेक्टेड ज्याला म्हणू, म्हणजे ज्याचं संरक्षण करायला पाहिजे अशी प्रजा कुठे राहते? तर आपल्याला माहिती आहे की हा जो सगळा मध्य पूर्वेचा भाग आहे तो बऱ्यापैकी वाळवंट आहे आणि वस्ती जी आहे ती पूर्णपणे समुद्र किनाऱ्याकडे जास्त तिचं कॉन्सन्ट्रेशन आहे. मध्यवर्ती भागामधला जो वाळवंटी प्रदेश आहे तिथे तुम्हाला प्रजा जास्त दिसणार नाही. आणि हा जो सगळा समुद्राला लागून असलेला जो प्रदेश आहे तिथपर्यंत तर इराणची प्रक्षेपणास्त्र जाऊ शकतात. इराणनी कुठे हल्ले केले असते? जिथे जिथे अमेरिकेचे तळ आहेत तिथे केले असते. शिवाय हे सगळे जे देश आहेत त्यांच्या तेल विहिरी आहेत, त्या तेल विहिरींवरती सुद्धा हल्ले होऊ शकले असते. आणि ही काल्पनिक कथा नाहीये. काही वर्षांपूर्वी इराणनी अशाच प्रकारे सौदीच्या आरामकोला हल्ला करून आग लावलेली होती, तुम्हाला सगळ्यांना जरूर आठवत असेल. तेव्हा इराण हे करणार नाही असं नाहीये. आणि केवळ आशंकेवरती की माझ्यावर हल्ला होणार आहे ना, मग त्याच्या आधीच मी तुझ्यावरती हल्ला करतो. Offence is the best defence. तुम्ही म्हणाल की हे सगळे अरब देश आहेत आणि त्यांच्याबद्दल, परंतु इराणचं मुख्य लक्ष राहिलं असतं ते इस्रायल इन that केस. आणि जर का आपल्यावरती भीषण हल्ला होणार ही शंका जरी आली असती तरी देखील त्यांनी इस्रायलमध्ये प्रचंड मोठा उत्पात घडवून आणला असता इराणनी. आणि तुम्ही कितीही म्हणलात की हे थोपवतो मी, तरी देखील काही तुम्ही ज्या वेळेला पाच पन्नास शंभर मिसाईल सोडता त्यावेळी सगळी पाडता येत नाही, कुठे ना कुठेतरी चूक राहून जाते, अनवधानाने राहते, पण ती मोठा उत्पात घडवू शकते. तेव्हा ही जी शक्यता आहे ती शक्यता अमेरिकेने लक्षात घेतली नसावी असं दिसतंय. जी समुद्राच्या किनाऱ्याला लागून असलेली वस्ती ही इराणच्या हल्ल्याच्या टप्प्यात येते आणि इस्रायल सुद्धा त्याच्या टप्प्यात येतो. ही बाब दुर्लक्षून चालणार नाही. त्यामुळे Iran is like a hot potato, याला म्हणतो ना आपण उकळून आपण बटाटा उकडतो आणि तो उकडलेला बटाटा जो असतो तो गरम असतो, तेव्हा तुम्हाला हातात धरता येणार नाही, इतकी उष्णता त्याच्यामध्ये असते. तसा तो इराण आहे. तुम्हाला कितीही आवडला नाही तरी देखील त्याच्यावर कारवाई करायची तर मेंदू लढवायला लागेल, भावना उत्तेजित करून चालणार नाही. आता ह्याच्याच जोडीला आपण दोन गोष्टी बघितल्या की एक म्हणजे जनमत आणि जनमताचा ओढा काय आहे तो आणि त्याचे रिपरकशन्स काय होऊ शकतात. नंबर दोन बघितलं की आशंकेने इराणनी हल्ला करायचा ठरवला तर काय होईल, आणि हेही सगळं इराणनी समजा करायचं नाही असं ठरवलं तर त्यांच्याकडे सर्वात प्रभावी हत्यार आहे आणि ते हत्यार आहे स्ट्रेट ऑफ होर्मुझ. म्हणजे ते आज जो गल्फ म्हणतो आपण, म्हणजे आखात जे आहे तो जो समुद्र आहे त्याच्या तोंडावरती इराण बसलेला आहे आणि इराणचं बंदर आहेत. तेव्हा तिथे ते जर का त्यांनी ती खाडी ही अडवून ठेवायचा प्रयत्न केला तर काय होईल? ज्या खाडीमधून संपूर्ण जगाचा जवळजवळ तीस ते चाळीस टक्के तेलाची वाहतूक तिथून होते, अन्य मालाची वाहतूक तिथून होते, तो स्ट्रेट ऑफ हॉर्मुझ ह्याच्यावरती जर का इराणनी त्याच्या नस दाबायचा प्रयत्न केला तर संपूर्ण जगाचे व्यवहार ठप्प झाले असते. जगाचे व्यवहार ठप्प झाले असते तर तेलाचे भाव कडाडले असते आणि ते खुद्द ट्रम्प यांना सुद्धा परवडणार नाहीये. तेव्हा अशा प्रकारे ही जी चॅलेंजेस होती या चॅलेंजेसचा ट्रम्पनी विचार केला नसावा आणि म्हणून त्यांनी अशा प्रकारे आणि किती फायनल की आंदोलकांनो घाबरू नका, तुमचं आंदोलन चालू ठेवा, मदत तुमच्या मार्गावरती आहे, इतकं प्रचंड मोठं प्रक्षोभक असं ट्विट ट्रम्पनी केलं आणि काही तासामध्येच सगळा नूर बदलला. त्याला कारण हे सगळं दबाव आहे असं म्हटलं जातं. आता केवळ हे देश जे आहेत ह्यांचा तुम्ही विचार आपण जरूर केला, पण पुढचा विचार करा ज्याचा विचार अमेरिकेने खरोखरच केला नसेल. बोलता बोलता व्हेनेझुएलावरती जेव्हा मी व्हिडिओ केले तेव्हा मी सांगितलं होतं की व्हेनेझुएलामध्ये हिजबुल्ला पोचलेला आहे. हिजबुल्ला पोचलेला आहे याचा अर्थ I R G C सुद्धा पोचलेला आहे. ज्या I R G सीचे कमांडर अमेरिका आणि इस्रायल टिपून टिपून मारताना दिसतात, ती I R G C जर का तुमच्या परसदारामध्ये येऊन बसलेली असेल तर त्याचं अमेरिका काय करणार होती? केला होता का विचार कधी? कारण व्हेनेझुएलाच्या टप्प्यामध्ये अमेरिका येतो, तिथून मिसाईल डागायचं म्हटलं तर अमेरिका चुकवू शकणार नाही. आणि I R G सीनी आपले बेसेस व्हेनेझुएलामध्ये बनवलेच नसतील याची शाश्वती कोणी देऊ शकतं का? आजच्या घडीला तुम्ही मदुरोला उचललात आणि कोर्टामध्ये घेऊन गेलात तिकडे अमेरिकेच्या, पण पुढे काय? तो जो देश आहे, मी हेही सांगितलेलं होतं की तिथे जे सगळे तुमचे क्युबाचे लोक येऊन अख्खा देश चालवत आहेत, त्यातल्या कोणाला तरी अटक झालीये, त्याची हकालपट्टी झालीये, त्याला मायदेशी परत पाठवलाय, अशी एकतरी बातमी वाचलीत का तुम्ही? तो देश अजून सुद्धा ती सूत्र चालवत आहे. आणि मग ती सूत्र जी आहेत ती अमेरिकेवरती, मध्यपूर्वेतले हल्ले सोडा, तिथून जर का अमेरिकेवर प्रत्यक्ष हल्ला केला तर काय झालं असतं, याचाही विचार केला गेला नाहीये. आणि सर्वात महत्वाचा मुद्दा जो आहे तो खुद्द अमेरिका आज ज्वालामुखीच्या तोंडावर बसलेली आहे.
ज्वालामुखीच्या तोंडावर का बसलेली आहे? कारण तुमच्या देशामध्ये तुमच्या आधीच्या राजवटींनी दोन तीन कोटी इलिगल इमिग्रंट्स आणून ठेवलेले आहेत, बेकायदेशीर स्थलांतरित, आणि त्याच्यामधले अनेक जण हे इराणचे समर्थक असू शकतात. You cannot rule out that. Trump स्वतःच्याच तोंडाने सांगतात व्हेनेझुएलाचे सगळे क्रिमिनल आमच्या देशामध्ये पाठवले गेले, कट कारस्थान करून पाठवले गेले. मी जर का तिथे कारवाई करायची म्हटली आणि ह्या लोकांनी अमेरिकेमध्ये जर सिव्हिल वॉर टाईप सिच्युएशन तयार करायचा प्रयत्न केला तर काय झालं असतं? तेव्हा ट्रम्प यांना वाटतं तो जो सगळा ब्रॅव्हॅडो आहे त्यांचा आपल्या जनतेला दाखवण्याचा, बघा मी कसा शूर पराक्रमी आहे हे दाखवण्याचा मोह ही गोष्ट वेगळी आहे, परंतु रियालिटी जी आहे ती बोचरी आहे. तेव्हा बेसिक्स पासून सुरुवात करावी लागते ट्रम्प साहेब. मोदींकडे बघा जरा, मोदींनी जोपर्यंत अंतर्गत सुरक्षा आपल्या ताब्यात नाही तोपर्यंत मोदी धीम्या गतीने चालतायत, तोंडातनं वाफा काढत नाहीयेत. आधी नक्षलवादाचा प्रश्न सोडवला आणि आता पुढचा प्रश्न सोडवला जातोय तो बेकायदेशीर बांगलादेशी स्थलांतरितांचा. त्या त्याच्या जोडीला अन्य सुद्धा इतर जे अंतर्गत सुरक्षेची आव्हानं आहेत त्याच्याकडे लक्ष दिलं जातंय. तोपर्यंत मोदी तोंडातून ब्र काढत नाहीयेत. पडद्याआड ज्या काही कारवाया करायच्या ते करत असतील, परंतु तोंडातून शब्द निघत नाहीये. हे सगळे गुण आहेत मोदींचे, ते गुण ट्रम्प मध्ये पूर्णपणे ऍबसेंट आहेत. आणि म्हणूनच ही जी सिच्युएशन होती की या स्फोटक परिस्थितीमध्ये जगाला लोटू नका अशी शेवटी विनंती लोकांना करावी लागली. पण ते शेवटी ट्रम्प आहेत हे लक्षात घ्या. ट्रम्प मुळात बेभरोशाचे आहेत. त्यांनी आता जाहीर केलेलं आहे की हा ठीक आहे बाबा, निदर्शकांवरती कारवाया होणार नाहीत, त्यांना फाशी दिली जाणार नाही, जाहीर फाशी दिली जाणार होती, असं आश्वासन मिळाल्यामुळे मी हल्ले करायचं टाळतो आहे, हे जे ट्रम्प यांनी सांगितलं खरं, पण ते किती काळ टाळणार आहेत हा प्रश्न आता परत विचारला जातोय. काही जण असं म्हणतायत की ती बुधवारी होणारी किंवा गुरुवारी होणारी कारवाई जरी ट्रम्प यांनी टाळली तरी देखील आज शुक्रवार आहे आणि शुक्रवार हा मध्यपूर्वेत महत्वाचा दिवस असतो. या दिवशी रात्री जर का अमेरिकेने कारवाई करायची म्हटली तर काय होईल विचार करा. म्हणजे हे सगळे जे कॉशन्स आहेत, सावधगिरीचे इशारे आहेत, हे सगळे धाब्यावर बसवून पुढे जाऊन ट्रम्प यांनी जर का हल्ले करायचेच अशा ईर्ष्येने जर का हल्ले केले तर possibility cannot be ruled out, कारण ते शेवटी ट्रम्प आहेत आणि त्यांच्या डोक्यामध्ये काय कॅल्क्युलेशन्स आहेत हे आज आपण सांगू शकत नाही. अरे बाबा तिथे खड्डा आहे, तिथे जाऊ नको, तिथे पडू नको, असं अख्खं जग ओरडून सांगू शकतं, पण ट्रम्प त्याच्याकडे दुर्लक्ष करू शकतात. उदाहरणार्थ तुम्हाला आठवत असेल, ज्या वेळेला युक्रेन युद्ध झालं त्यावेळेला अनेक तज्ज्ञ हे पुतीन हे कसे संयमी नेते आहेत आणि आपल्याच आर्थिक आदबट्ट्याचा व्यवहार ते करणार नाहीत, युक्रेनवरती असा हल्ला करणार नाहीत, म्हणून अनेकांना खात्री होती, अगदी मलाही खात्री होती, पण तसं घडलं नाही. युक्रेनच्या युद्धामध्ये पुतीन यांनी उडी अखेर घेतली. जे काही धोके त्यांच्या डोळ्यासमोर होते ते सगळे स्वीकारून, कारण जेव्हा तुम्ही अशा प्रकारची कारवाई करता तेव्हा आपलाही हात कुठेतरी भाजला जाईल ह्याचं गणित बांधूनच माणूस अशा काहीतरी गोष्टी करत असतो. तसं गणित जर का ट्रम्प यांच्या डोळ्यासमोर काही असेल तर आज आपल्याला त्याचं एस्टिमेट करता येत नाही. आणि म्हणून कारवाई रद्द केलेली नाही, ती टळली, ती कदाचित लांबणीवर टाकली गेली असेल. आज रात्रीचा मुहूर्त काही जण देत आहेत, तो मुहूर्तही बघू आपण, उद्या परत एकदा त्याचा अपडेट घेता येईल. परंतु ही जी स्फोटक परिस्थिती आहे, हल्ला झालाच तर कुठे कुठे आगी लागू शकतात या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आत्ताच सांगितलेल्या आहेत आणि भीषण परिस्थिती आहे असं मी म्हणेन. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.